मंडळी गर्दी पाहिजे का? तर मंडळी आपण ज्या रस्त्यावरून चालतोय हाच रस्ता थोड्याच वेळात गजबजणार आहे. श्री Chintamani चे भक्त या ठिकाणी अक्षरशः जयघोष आणि जल्लोष करणार आहेत. आता आपण आलो आहोत चिंचपोकळीच्या Chintamani ला. खरं तर आज चिंचपोकळीच्या Chintamani चा आगमन सोहळा आहे आणि हा भन्नाट आगमन सोहळा पाहण्यासाठी आपण देखील Mumbai त आलो आहोत. आता येऊन पोहोचलो आहोत चिंचपोकळीमध्ये आणि आपले मित्र आहेत त्यांना भेटून मग आता आपण गणपती आगमन जिथून सुरू होणार आहे तिथे जाणार आहोत. बघा आता आहे ना सगळं काही पूर्ण खाली खाली वाटतंय आजूबाजूचा परिसर. हा थोड्याच वेळात सगळाच परिसर गजबजून निघेल.
नमस्कार, मी विठ्ठलदास पै, चिंचपोकळी Chintamani चा अध्यक्ष. इथे आज आपलं एकशे पाचव्या वर्षाचं Chintamani चं आगमन होते, त्यानिमित्त पुऱ्या महाराष्ट्रभर उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण आहे. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व गणेश भक्तांना आम्ही इथे चिंचपोकळी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की या सोहळ्याला कोणत्याही गालबोट न लागता, कुठल्याही मालमत्तेचं नुकसान न करता आपल्याला जल्लोषात आणि आनंदाच्या वातावरणात आपलं Chintamani Chintamani मंडपापर्यंत आणायचं आहे. सगळ्यांनी सामील होऊन व्यवस्थितरित्या आपलं आगमन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. आमचे एक प- कार्यकर्ते आणि पोलीस बांधव तुमच्या सहकार्यासाठी अपेक्षित आहे. धन्यवाद.
बोला चिंचपोकळीचा Chintamani चा, बोला चिंचपोकळीचा Chintamani चा.
मंडळी आताच आपण आहे ना चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या ऑफिसमध्ये पोहोचलो आहोत. या ठिकाणी जे सगळेच कार्यकर्ते आहेत ना त्यांनी गणपती बाप्पाला गाऱ्हाणं घालून आता ना इथून सगळेच आगमनाच्या दिशेने प्रस्थान करणार आहेत. धन्यवाद दादा. आणि आपले मिलिंद दादा देखील भेटले आहेत. नमस्कार दादा, भेटून छान वाटलं. बरेच दिवस आपण भेटणार होतो,
हो, बऱ्याच दिवसांनी भेटायचं भेटायचं बोलताना आज योग आला, चिंतामणीच्या आगमनाचा योग आला आणि एकदम आणि आगमन सोहळा पाहत एकदम दणकेबाज दणक्यात.
आज येऊया. अरे वा, भन्नाट. अरे दणक्यात. चला मंडळी, आता आगमनाच्या दिशेने आपण प्रस्थान करतोय, ज्या ठिकाणी बाप्पांची मिरवणूक निघणार आहे. तर आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. दादा नाव सांग.
गौरव घोसाळकर, मी पण रत्नागिरीचाच आहे.
होय, अरे वा, भेटून छान वाटलं.
तुमचे भक्त आम्ही
अरे तर मंडळी फायनली आपण ज्या ठिकाणी Chintamani बाप्पाचं आगमन सोहळा पार पडणार आहे किंवा सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचलोय. बरं, इथे येण्यासाठी ना आपले काही मित्रांची आपल्याला मदत लागली आहे. त्यापैकी आपला गावातला माणूस अक्षय घोसाळकर.
नमस्कार.
अक्षय thank you, खरंच खूप धन्यवाद, खरंच खूप तुझे आभार, तुझ्यामुळे इथपर्यंत येणं पॉसिबल होतं.
नमस्कार.
भेटून छान वाटलं. अक्षय, काय नियोजन आहे आजचं?
तर एकशे पाच वर्षाचं आपलं नियोजन दरवर्षीप्रमाणेच असतं, सेम एकशे पाच वर्ष, सेम ठिकाण आणि सेम पोलिसांचा बंदोबस्त वगैरे एकदम कडक.
बरं, अच्छा, एकशे पाचवं वर्ष आहे. अरे वा, सुरेख. चालेल. आपण आता अक्षयला काय जास्त डिस्टर्ब नाही करणार, कारण तो कार्यकर्ता आहे आणि त्यांना मंडळात त्याला पण फॉर्मॅले काही इन्स्ट्रक्शन्स आहेत, तर त्याच्यामुळे तो बिझी असणार आहे. बरोबर, आपला एक भाऊ आहे. बाबा, काय नाव तुझं?
माझं नाव साहिल संतोष साळुंके.
गाव कुठलं?
मालवणचंच आहे मी पण, राहायला अंगणेवाडी.
अरे आंगणेवाडी. अरे आंगणेवाडीच्या जत्रेला तेव्हा नक्की भेटू.
नक्कीच.
तेव्हा आपले दोन भाऊ आहेत. अरे वा ना. चला चला, ढोल पथक आलंय म्हणजे आता तयारीला सुरुवात झाली आहे.
गजाननाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादेशिता नामानि विद्यारंभो महान परमेश्वर तथा संग्रामचैव विघ्नं जायते. शुक्लांबरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलो तेषां हृदये भगवान मंगलायतनारी विनायक ब्रह्मा विष्णू महेश्वरान् सरस्वती प्रणमो माध्ये सर्व कार्यासिद्धये अभिसिद्धार्थं या सुरेश्वरा.
चला, बाप्पांचं आगमन आता सुरू व्हायला फक्त हार्डली काहीच मिनिटं आहेत. सगळेच कार्यकर्ते एकत्र येऊन आता बाप्पांची जी मूर्ती आहे किंवा जो रथ आहे तो बाहेर आता मंडपाच्या बाहेर निघणार आहे. थोड्याच वेळात Chintamani बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बघा आता इकडे सगळी तयारी झाली. आपला भाऊ भेटलाय. दादा नाव सांग.
प्रवीण घाडी, मालवण.
कुठलं गाव? मालवणचं मित्र भेटलाय. भेटून छान वाटलं. गेल्या वर्षी पण भेटलो होतो आपण.
हो हो.
अरे वा, भेटून छान वाटलं. चला मंडळी, बरेच असे भक्त भाविक चिंतामणीच्या आगमनासाठी किंवा दर्शनासाठी आता व्याकुळ झालेत. एनर्जी नेक्स्ट लेवलला आहे. पब्लिक बघायचं आहे. हे बघा, वा, जाम गर्दी आहे, जाम. मंडळी, आपल्या कोकण संस्कृती परिवारातला माणूस भेटलाय.
बोल.
न्यू
राजेश मनियार, तुम्ही मस्त आहे, चांगले व्हिडिओ असतात, एक नंबर असतात.
धन्यवाद धन्यवाद. न्यूज चॅनल मध्ये आहे ना लोकशाही.
हो सर, thank you sir.
भेटून छान वाटलं. अरे भाऊ अँकर आहे. काय नाव तुझा?
Shubham. Shubham Kalwa proper गाववाला.
कुठचं आहे गाव? अरे भावा जबरदस्त, छान रिपोर्टिंग करतोय.
Thank you thank you.
तर आपल्यासोबत मंडळाचे कार्यकर्ते आहेत. साहेब, व्यवस्थित झालं ना नियोजन?
आम्ही आमच्या परीने व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
आता भाविक यांनी जी गर्दी केली त्याचा त्याला आम्ही थांबवू शकत नाही, पण आमच्या कार्य हा आम्ही का आम्ही आमच्या सहकार्याने आणि पोलिसांच्या सहकार्याने आम्हाला जेवढं सहकार्य कराल तेवढं आम्हाला धन्यवाद.
बरोबर, तरी पण पोलीस सहकार्य करतायत या सगळ्या. हां
आणि आमचा एवढा मोठा उत्सव असतो हा आगमनचा, त्यावेळी आम्ही पोलीस बंदोबस्त आमचे जे कार्यकर्ते हे नेहमी सहकार्य करत असतात आणि यांच्या सहकार्यामुळेच आम्ही आपला हा गणपती आमच्या मंडपापर्यंत घेऊन जातो.
बरोबर. बरोबर. हां बरोबर, नेऊ शकतो. बरोबर. एवढी मोठी गर्दी सांभाळणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या तुमच्या मंडळाच्या माध्यमातून किंवा मग पोलिसांच्या सहकार्याने हे सगळं पार पडतं.
हां, मग बरोबर आहे. पार.
भेटून छान वाटलं. मंडळी गर्दी पाहिजे का? ही बघा गर्दी, ही एनर्जी आहे, ही एनर्जी आहे चिंतामणीच्या बाप्पाच्या भक्त भाविकांची. चला मंडळी, आपण आहे ना चिंतामणीच्या आगमन सोहळ्याला आलो आहोत. भरपूर गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. भाऊ नाव सांग, कुठलं गाव?
स्मित गुजर, मानगाव, महाड.
माणगाव. अरे हे त्यांचे मित्र. हॅलो. तर मंडळी आता आपण आहे ना Chintamani बाप्पाच्या आगमनाला आलो आहोत. भरपूर आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटतात. सर भेटलेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि आपला मित्र भेटलाय. नाव सांग तुझं आणि तुमचं सर?
श्रेय भाटकर.
गुरुप्रसाद भाटकर.
अरे वा, कसे वाटतात व्हिडिओ?
अरे एकदम छान छान. तर न न चुकता बघतो, न चुकता न चुकता.
अरे वा, भेटून छान वाटलं सर,
खूप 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 क्लासिक. तुम्ही पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. That's it.
धन्यवाद. हा मंडळी, चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन, मुंबईकरांची एनर्जी एक नेक्स्ट लेवललाच होती. बरं, आता आपण आहे ना दिवसभर शूट केलंय, जवळजवळ सात साडेसात वाजेपर्यंत आपण जेवढं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण शूट केलं. पण नक्कीच हे सगळं शूट करत असताना आमचा रविदादा भटकंती एक प्रवास त्याची कमीपणा जाणवला. बाकी सगळे आपले मित्र परिवार होते. तर आता आपण मिलिंद दादा जो आपल्या सोबत व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून होता त्याच्या घरी आलोय, थोडं रिफ्रेश झालोय. मिलिंद दादाने छोट माझ्या छोटीसाठी विहासाठी एक छोटंसं गिफ्ट दिलंय.
छोटं नाही तर खूप मोठं आहे तिच्यासाठी, खूप स्पेशल आहे, ते तुम्हाला दाखवतो.
खास युवासाठी आहे सापशिडी.
हां हां, सापशिडी.
हा
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. ॲटलिस्ट ते खेळेल आणि छान वाटेल.
हो, आणि हे बघा, हे साप आहेत, शिडी आहे.
हा, अरे वा,
सापांना दुर्गुणाचे नाव आहेत.
अच्छा,
म्हणजे खेळता खेळता मुलांना लक्षात येईल की मला आयुष्याचा साप, क्रोधाचा साप खाली आणतो, म्हणजे वाईट गोष्टी खाली आणतात आणि चांगल्या गोष्टी आहेत म्हणजे संयम, सत्य हे मला आयुष्यात वरती नेतात.
बरोबर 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 म्हणतात, बरोबर
म्हणजे खेळता खेळता मुलांचे संस्कार होतील असं सापशिडी.
बरोबर.
हा सायक तसा हा सापशिडीचा खेळ आहे.
सायकोलॉजिकली ते डेव्हलप होतं.
आणि पाठी मुलांना लुडो पण दिलेला आहे आणि हा लुडोमध्ये मूल्य शिक्षण आहे.
बरोबर. अरे वा, बरोबर.
ह्याच्यामध्ये हातपाय धुतले नाही तर शिक्षा आहे, परत घरात वगैरे असा वेगळा प्रकारचा खेळ आहे.
अरे वा, पण छान, thank you, खरंच खूप thank you.
हा
आणि दादांची मोठी सापशिडी पण आहे,
हो, वीस फुटाची सापशिडी पण आहे. त्यात आपण सो इव्हेंटला पाहिजे का ते संपर्क नंबर देतो.
कुठल्या इव्हेंटला पाहिजे असते तर तो तुम्ही देता. जमलं तर दादांचा डिस्क्रिप्शन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल.
हा नंबर
धन्यवाद दादा. सो मंडळी, दादांची सापशिडी वगैरे आपण आता कधीतरी नंतर येऊ पण बघू. पण याला काय दादा म्हणतात? याला डाईस म्हणतात, आमच्या इकडे ठोकळा म्हणतात काहीतरी.
डायस म्हणतात त्याला, ढोकळा म्हणतात.
हा,
हा किती पडले पाहिजे?
सहा सहा.
सहा,
अरे बापरे, एक कमी पडला, काही हरकत नाही, पुढच्या वेळेवर तेव्हा मात्र दादासोबत खेळू.
पाच, एक कमी पडला. हा नक्की नक्की नक्की.
सो मंडळी, हा होता Chintamani च्या आगमनाचा सोहळा आणि हा व्हिडिओ भन्नाट झाला असेल, कारण भन्नाट एक्सपिरियन्स होता. व्हिडिओ कसा होईल मलाही देखील माहीत नाही, पण भन्नाट एक्सपिरियन्स होता. मिलिंद दादा देखील हेल्प भरपूर झाली मिलिंद दादाची. आमचे इकडे आदवडे साहेब आहेत, हा, तर त्या ते देखील आपला शुभम होता, शुभम हरवलेला, शुभम फायनली दादांच्या घरी भेटलाय. सो जेव्हा जेव्हा तुम्ही Chintamani बाप्पाच्या आगमनाला याल तेव्हा तेव्हा ना तुम्ही गर्दीमध्ये नक्की सर्वात, कारण प्रचंड गर्दी असते. Mumbai येते अर्धी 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 काय बरेच मुंबईतले सगळे युवा मंडळ येतं.
Mumbai आहे, मंडळी येतात.
सो भारीच एक्सपिरियन्स होता. चला आता काय आहे, मी निघालो आजच्या रात्रीच्या गाडीने गावी. कोकणातली आठवण आली आहे. सो म्हटलं आता हा व्हिडिओ तुर्तच आपण इथेच थांबतोय, तुमचा निरोप घेतोय. भेटूया पुढच्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये. चला टाटा.